आपली मटकीची भाजी मस्त झाली एकदम, पाहू शकता, एकच नंबर झाली. आता घेऊ.
नमस्कार मंडळी, मी धनश्री आजच्या नवीन रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजची रेसिपीमध्ये आहे मटकीची भाजी, रस्सा भाजी बनवणार आहोत आपण आज मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. तर चला पाहूया रेसिपी.
आज रात्रभर आपण ही भिजत ठेवणार आहे आणि उद्या सकाळी परत रात्री आपण मटकी भिजू घातली होती, पाहू शकता अशी भिजली मस्त. आता अशा पद्धतीने मी चाळणीत घेतली पाणी निथळायला आणि आता ह्यामध्येच ठेवणार आहोत आपण मटकी मोड आणण्यासाठी.
मटकीला एकदम मस्तपैकी असे मोड आलेले आहेत. पुरणाच्या चाळणीच्या बाहेर पण निघालेत काही मोड. चला तर रस्सा भाजी बनवूया.
जिरे टाकून घेऊ, हळद आणि त्यानंतर ही मटकी जी आपण मोड आलेली बघू शकता, ही घरीच बनवली त्यामुळे 2-3 वेळेस धुतलेली, आता धुतली नाही. मस्तपैकी भरपूर सारे मोड आले. मिक्स करून घेऊ. आता यामध्ये चवीनुसार मी नमक टाकणार आहोत. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकून मटकी शिजवून घेणार आहोत. जास्त नाही शिजवायची आपल्याला, थोडी 70% शिजवून घ्यायची आहे. नंतर आपण भाजीला फोडणी देणार आहोत. इथं आपण खोबरं घेतले आणि इथं आहे कांदा, इथं शेंगदाणे पण घेतलेत थोडेफार आणि इथं अद्रक लसूण पेस्ट ताजीच घ्या आणि इथं कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या ते या मसाल्यात वाटणार आहे त्यामुळे काड्या घेतल्या ते. आणि हा आपला मसाला, हे सगळं भाजून घ्यायचं आहे. चांगली शिजली मटकी आपली. आता ह्याच कढईमध्ये फोडणी देणार आहे. आता काढून घेते. आपण जे वाटण केलं होतं ना, कांदा, खोबरं, कोथिंबीर, ते सगळं त्याच्यामध्ये मी टाकून घेतलं आणि हे चांगलं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर पण टाकू आपण.
अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे. मसाला परतून घेऊ आणि आता मध्ये मसाले टाकून घेऊ. हा कांदा लसूण मसाला आहे. थोडीशी धना पावडर आणि हे सगळं मिक्स करून घेऊ. मस्त तेल सुटलंय त्याला मसाल्याला. आता ही शिजलेली मटकी त्यामध्ये आपण टाकून घेऊ. मस्त अशी तर्री आली मस्त भाजीला. आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं पाणी टाकून घेऊ आपण, कारण भाजी आपली घट्ट आहे, त्यामुळे ही पाणी टाकून घेऊ आपण. मध्ये पाणी टाकलं आहे एवढं, बघू शकता एकदम मस्त भाजी झाली आहे. वा वा. नमक आपण मटकी शिजवतानाच टाकलं होतं, थोडं तरी आता चवीनुसारच टाकूया. त्या अंदाजाने मगाशी टाकलेलं ते आणि आता एवढं लागेलच म्हणून मी सगळंच टाकलं, अर्धा चमचा. आणि आपण मस्त शिजून घेऊ ही भाजी. यायला लागली त्यानंतर मी परत राहिलेली कोथिंबीर पण टाकून घेतली. पाहू शकता एकदम मस्त शिजती मटकी. आणि जो शेंगदाण्याचा कूट काढला होता त्यापैकी काय सगळा लागणार नाही, एक चमचा टाकते मी, कारण भाजी बऱ्यापैकी घट्टच आहे. एक चमचाच टाकला. शिजली मस्तपैकी मटकी आपली. आता खाली उतरून घेऊ. मस्त अशी तरी पण आली आहे.
तर तयार झाली आहे आपली मटकीची भाजी. पाहू शकता एकदम तरीदार झाली आहे, तरी पण आली. आणि आपल्याला जेवढी पाहिजे तेवढीच पाणी आपण त्यामध्ये ॲड केलं आहे. ही भाकरीसंग खाणार आहे, त्यामुळं जरा रस्साच भाजी बनवली आहे. कधी ह्या मटकीची तुम्ही सुकी भाजी पण बनवू शकता, एकदम भारी होते. आणि त्यानंतर व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबरोबर पुन्हा एकदा धन्यवाद आणि मस्त खा, स्वस्त राहा.